तर बघा मित्रांनो, हा जो प्रश्न आहे मार्च 2022ला 2 मार्काला आला होता बोर्डाच्या परीक्षेला. यात काय दिले, 7/3 या ठिकाणी आणि 1/2 इथं आहेत, इथं 3/2 आहेत, इथं 5/3 आहे. याची किंमत काढा. आपण काय करायचं, तिरकस गुणाकार करायचा. पहिला या दोघांचा गुणाकार म्हणजे 7/3 गुणिले 1/2 यांचा गुणाकार करायचा, मध्ये वजाचं चिन्ह द्यायचं आणि 5/3 गुणिले 3/2 असं या ठिकाणी आपण करू शकतो. या दोघांचा गुणाकार, मध्ये वजाचं चिन्ह आणि मग या दोघांचा गुणाकार. आता पुढे काय होईल बघा, या ठिकाणी 7 एके 7 भागिले 3 दोने 6 वजा 5 त्रिक 15 भागिले 3 दोने 6. आता छेद समान आहे म्हणून 6ला एकदाच लिहू आणि वर 7 वजा 15. बघा या ठिकाणी काय होईल, 7 वजा 15, 7तून 15 जात नाही, 15तून 7 गेले 8, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा आणि भागिले 6. आता 8 आणि 6 दोघे सुद्धा दोनाच्या पाड्यात येतात म्हणून इथं वजाचं चिन्ह जसं आहे तसं बेचोक 8 बेत्रिक 6, उत्तर आलं वजा 4/3.